आज आपल्याकडं काय नाव तुमचं?
प्रभाकर बाबासाहेब खोले पाटील.
गाव तुमचं?
राक्षस भुवन, तालुका शिरूर, जिल्हा बीड.
राक्षस भवन, बीड. बरं. अ, काय आहे तुमच्या लग्नाचं, कोण आहे मुलगा मुलगी?
म- दोन मुलं आहेत.
दोन मुलं आहे.
आ, आ, मोठा मुलगा सॉफ्टवेअर इंजिनियर आहे हिंजवडीला.
हां.
त्यांची एक ब्रँच पंढरपूरला आहे. तो आता पंढरपूरच्या ब्रँचला प्रमुख म्हणून काम करतो.
बरं. आणि काय आणि जन्म?
बारा लाखाचं पॅकेज आहे त्याला. अ, जन्म अठ्ठ्याऐंशीचा आहे त्याचा.
बरं. आणि लहान हा?
लहाना अ, गावाकडं तो ट्रान्सपोर्ट कंपनीत होता, पण मिसेसला हे झाल्यामुळं, अर्धांगवायू झाल्यामुळं मी गावाकडे ठेवला आणि त्याला पगार कमी असल्यामुळं, बागायती शेती असल्यामुळं म्हणलं थांब घरीच.
हां हां. किती शेती?
शेती साडेसहा एकर बागायती.
बरं बरं. घर?
बंगल्याचं काम रानामध्ये चालू आहे आणि गावाकडं पाटील गडीचा वाडा आहे माझ्याकडे मोठा.
हां हां हां. बरं. दोन्ही मुलं आहे, मुलगी नाही?
मुली आहेत ना दोन, एक बारामतीकडे दिलेली आहे आणि एक पंढरपूरकडे दिलेली आहे.
हं, हं. बरं. मग आता कसं मग मग पाहिजे मुलगी मोठ्याला?
मोठ्याला त्याच्या क्वालिफिकेशन प्रमाणे पाहिजे आणि बारक्याला काय दहावी बारावी असली तरी चालेल.
हां, आणि लहानाला? बरं बरं. आता तुमची माहिती यूट्यूब चॅनल, इंस्टाग्राम, फेसबुकला टाकायची ना?
हा हो, टाका टाका.
आणि मग तुम्हाला कॉल येतील. हां.
हा.
तुमचा नंबर देऊ का माझा देऊ?
माझा द्या आणि तुमचा द्या.
सांगा तुमचा नंबर मग.
नव्वद एकोणपन्नास एकाहत्तर सत्याहत्तर एकवीस.
हां. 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 चालेल. ही जी माहिती ज्यांना आवडली ते तुमच्याशी संपर्क करतील.
हो.
माझा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी.
आणि
हां.
आणि वारकरी परिवार आहे आमचा सगळं.
हां, ते दिसतं दिसतं तुमच्या चेहऱ्यावरून. <laughs> बरं बरं.
<laughs>
सांप्रदायिक मुलगी भेटली तर उत्तमच.
हो, उत्तमच.
हां.
नाही भेटली तरी आम्ही तिला संस्कार आमच्यातर्फे लावू.
हो हो, चालेल चालेल, काय
मुलगा, दोन्ही मुलं माळकरी आहेत.
बरं बरं. निश्चित तुम्हाला स माळकरी कुटुंबातली मुलगी देण्याचा आपण प्रयत्न करू.
हो हो हो.
हां. अं, बरं, बाकी तुम्ही कसं आले इथं?
हं?
इकडं कसे आले, म्हणजे कोणी दिलं?
तुमची कीर्ती ऐकून आलो सर मी.
हां.
तुमची कीर्ती ऐकून आलो.
कुठून कशी ऐकली?
युट्यूबवर पोराकडे पाहत होतो मी.
हां, बरं. कसं वाटलं आपलं काम?
काम उ- एकदम उत्कट वाटल्यामुळे मी इथं आलो.
बरं, इथं आल्यावर कसं वाटलं? आहे ना काही का- खरं जे
अहो, एकदम फ्रँकली, जस काय माझेच पाहुणे आहेत मला भेटले असं मला वाटायला.
<laughs> काही असं परकं वाटलं नाही?
मला दूध परक वाटलंच नाही. माझे पाहुण्याला मी भेटलो असंच मला वाटलं.
हां. नाही, इथं कोणताही व्यक्ती आला तर आपल्या अगदी जवळचा बनून जातो तो. पैसे असो नसो, फी भरू नाही भरू, तो काहीच विषय नाही. पैशाला मी काहीही महत्त्व देत नाही, कारण आलेला व्यक्ती हा आपला आहे आणि त्या व्यक्तीला त्याच्या योग्यतेप्रमाणे.
आता सकाळी आमच्या जोडीदाराला म्हणलं मी ब्रह्मदेवाकडे चाललो.
हां हां.
<laughs> ते म्हणले ब्रह्मदेवाकडे म्हणजे म्हणलं माझे ब्रह्मदेव सोनवणे सर आहेत म्हणलं, त्यांच्याकडून गाठी मारून आणतो.
<laughs> कारण देवानं गाठी बांधलेल्या ब्रह्मदेवानं, त्याप्रमाणे आपणही तोच प्रयत्न करू आणि चांगला स्थळ देण्याचा प्रयत्न करू.
हो.
हां.
हो.